ऐका, या ठिकाणी हा भव्य दिव्य महाशिवरात्रीच्या उत्सवावरती अखंड हरिनाम सप्ताह संपन्न होत असताना सात दिवस ज्या उदारदात्यांनी या ठिकाणी अन्नदान, फराळ अशी सेवा केलेली आहे त्या सर्व अन्नदात्यांचा सत्कार या ठिकाणी गुरुवर्य भाऊंच्या हस्ते होणार आहे. ज्यांचं ज्यांचं नाव घेतलं जाईल त्यांनी पटकन पुढे या. पहिल्या दिवसाचे पली समोरून पहिल्या दिवसाचे अन्नदाते श्री राजभाऊ गणेश गरड, श्री सोमनाथ नामदेवराव जाधव यांनी समोरून पटकून यायचं आहे पलीकडल्या बाजूने. त्यानंतर दुसऱ्या दिवशीचे अन्नदाते श्री माधव बाबूराव साळवे, तिसऱ्या दिवशीचे अन्नदाते श्री बळीराम चंद्रभान कांबळे, महिला मंडळ शेळगाव महाविष्णू एका माता माऊलींनी कोणीही एक जण या. त्यानंतर श्री विष्णुपंत पिलाजी शिंदे माजी सरपंच शेळगाव, त्यानंतर श्री रामेश्वर आप्पा गलांडे, श्री महालिंग आप्पा गला या ना पलीकडून या, ज्यांचं नाव घेतलं ते या पलीकडून या. श्री रामेश्वर आप्पा गलांडे, महालिंग आप्पा गलांडे, श्री गुरुलिंग आप्पा गलांडे, श्री पांडुरंग बबन बबनराव धोपटे या सर्व अन्नदात्यांनी भाऊंच्या हस्ते सन्मान स्वीकारायचा या. हरिओम. सर्व तरुण मंडळीच्या विश अथक परिश्रमातून आणि सर्व ग्रामस्थ भजनी मंडळीच्या सर्व सहकार्यातून हा उत्सव गेल्या अनेक वर्षापासून उत्तरोत्तर या उत्सवामध्ये आनंद द्विगुणित होत आहे. कारण सर्व तरुण मंडळीचं या ठिकाणी असलेलं मोलाचं योगदान आणि सर्व ग्रामस्थ मंडळीचे त्यांना असलेलं सहकार्य, भजनी मंडळींचे असलेले खूप मोठे सहकार्य, त्यामुळे या ठिकाणी हा उत्सव उत्तरोत्तर द्विगुणित होत आहे आणि श्री गुरु भाऊंचे आशीर्वाद या सर्व मंडळीला या ठिकाणी प्राप्त होत आहेत. म्हणून या सर्व तरुण मंडळींना, भजनी मंडळींना, माता भगिनींना द्यावेत तेवढे धन्यवाद आहेत आणि भाऊंचे असेच उत्तरोत्तर आशीर्वाद या सर्व मंडळींना प्राप्त व्हावेत. शेळगावकरांचं किती प्रेम भाऊंवरती आहे ते सांगत असताना भाऊंचं अंतकरण भरून आलं, डोळ्यातून अश्रुधारा भाऊंच्या या ठिकाणी आल्या. म्हणून भगवान महाविष्णूकडे, भगवान भोलेबाबाकडे आपण सर्वांनी एकच प्रार्थना करायची आहे, गुरुवर्य भाऊंना आणखीन उत्तम आरोग्य आणि आयुष्य प्राप्त हो ही या ठिकाणी भगवत चरणी प्रार्थना आपण करणार आहोत.
याच्यानंतर का याच्यानंतर बघू शंभर टक्के येत नाही काय.
तुमची सज्जन माणसं जमल्यावर झाली थांबायचं, परमेश्वराचं म्हणा कोणी
हां हां नाही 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 ह्याला नाही सोड, ह्याला सोड.
पण गेलं नाही तशाच तसे
आता का सोडून बरी या.
बोलण्याच्या नादात
हम्म.
महिलांची
बरं बरं बरं
ज्ञानदेव तुकारामच्या आधी सांगायचं.
आरती
हो ना, मग आरती झाली ज्ञानदेव तुकारामच्या आधी
हो अगोदर अगोदर
शेळगावच्या माता भगिनींनी एक दिवसाचं विशेषत्वाने फराळाचं अन्नदान दरवर्षी प्रतिवर्षी त्यांचं असतं आणि म्हणून त्या सर्व महिला भजनी मंडळींना आजचे काल्याचे महाप्रसादाचे अन्नदाते त्यांना विनंती आहे, त्यांनी पण पुढे यायचं आहे. भाऊंच्या हस्ते त्यांचा सन्मान. आज महत्वाचा महाप्रसाद, काल्याचा महाप्रसाद, आजचे अन्नदाते आले का? आजच्या महाप्रसादाचे अन्नदाते श्री हरिभाऊ विठ्ठल कांदे, श्री गिरीश अप्पा सदाशिव अप्पा हलगे, श्री किरण धोंडीबा कांदे, श्री बळीराम जालिंदर नेहरकर, श्री मनोहर प्रभाकर वाघमारे यांच्या वतीनं आजचं हे काल्याचं महाप्रसादाचं अन्नदान आहे. म्हणून त्यांचा सुद्धा या ठिकाणी भाऊंच्या हस्ते सन्मान होत आहे. या ठिकाणी सर्व तरुण मंडळांनी जे हे रोपटं सुरू केलेलं आहे त्याचा या ठिकाणी मोठा वटवृक्ष होत आहे. आणि या ठिकाणी आता तीर्थयात्रे या मोठ्या यात्रेचं स्वरूप या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. म्हणून त्यांचं हे करावं तेवढं कौतुक या ठिकाणी थोडंच आहे.
ऐका पहिले तुम्हाला काय देऊ
यानंतर विनेकरी महाराजांचा सन्मान भाऊंच्या हस्ते होत आहे.
विष्णू सदरामचा एक सदस्य आणि काकड्याचा हा एक.
दररोज या सप्ताहामध्ये काकडा भजन करणारी मंडळी त्यांच्यातील एक सदस्यांनी वर यायचं आहे.
करू चल नीट करू.
कोणी काकडा भजन करणाऱ्या मंडळीतील एक सदस्य, विष्णू सहस्त्रनाम पाठ करणाऱ्या मंडळातील एक सदस्यांनी वर यायचं. या पटपट, या या पटकन. हो, बाहेर गावचे कोण ठीक आहे, आले ना वाटतं. विष्णू सहस्त्रनाम पाठ करणाऱ्या मंडळातील एक जणांनी या या आदरणीय विश्वंभर भाऊ. यानंतर सात दिवस ज्यांनी गोड आपल्याला साथ संगत केलेली आहे गायनाची, ते आदरणीय हरिभक्तीपरायण माऊली महाराज इंदेवाडीकर त्यांना सुद्धा विनंती आहे, आपणही वर यायचं आहे. त्याचबरोबर हरिभक्तीपरायण आहेत आहेत एकनाथ महाराज यांना सुद्धा विनंती, आपण सुद्धा वर यायचंय. त्यानंतर कृष्णा महाराज, मृदंगाचार्य कृष्णा महाराज, फोटो घेऊ द्या.
आणि कीर्तन काय कुठं?
बर बर द्या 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 काय नाही, हा, घेतला घेतला फोटो घेतला का? यानंतर कृष्णा महाराज यांचा सुद्धा या ठिकाणी हो सात दिवस या ठिकाणी परमरहस्य ग्रंथाचं पारायण केलेलं आहे, त्यातील सुद्धा एका सदस्यांनी वर यायचंय, पटकन या. त्यांचा सुद्धा भाऊंच्या हस्ते या ठिकाणी सन्मान होत आहे. या म्हणाव, पारायण करणाऱ्या मंडळीपैकी एक जणांनी या पटकन या, कोणी या, काय नाही तसं या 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 या. हा,
आपल्या या महाशिवरात्री उत्सव अखंड हरिनाम सप्ताहामध्ये ज्यांनी सात दिवस अशी सुंदर कथा सांगितली असे आमचे मित्र सोमनाथजी महाराज बदाले यांचा भाऊच्या हस्ते सत्कार होत आहे.
ज्यांनी सात दिवस अशी भजनाची साथ दिली असे बबन महाराज कराड यांचा सत्कार भाऊच्या हस्ते करण्यात येत आहे.
आणि ऐका, सर्वात महत्वाचं, हा आपला कार्यक्रम आपल्या शेळगाव पुरता मर्यादित नसून महाराष्ट्रभर. हा सांगा सांगा. हा नरवाडीकर महाराज या, यांचाही सन्मान होईल. आणि आपला कार्यक्रम महाराष्ट्रभर या ठिकाणी श्री संत दर्शन फेसबुक पेजच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रभर प्रसारित होत आहे. भाऊंचे आशीर्वाद त्यांना मिळावेत म्हणून आमचे गणेश भाऊ नीरज यांचा सन्मान, तुमचा सन्मान नाही आशीर्वाद, भाऊचा आशीर्वाद नको का? भाऊचा आशीर भाऊंचे आशीर्वाद आमच्या गणेश भाऊंना प्राप्त व्हावेत म्हणून गणेश भाऊंनी सुद्धा भाऊचा आशीर्वाद घेण्याकरिता पुढे जायचे. आशीर्वाद आहे, सत्कार नाही. हा? चांगला काढा. या नाही नाही या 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 भाऊ या या या. सर्व तरुण मंडळींना सोबत घेऊन चालण्याचं कार्य आमचे पद्मसिंह भाऊ देशमुख या गणेश कृष्ण महाराज फोटो काढा. सर्वांना घेऊन या उत्सवामध्ये पद्मसिंह भाऊ मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी सात दिवस आपला अमूल्य वेळ देत आहेत म्हणून पद्मसिंह भाऊंना विनंती आहे की या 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 त्यांचा सुद्धा या ठिकाणी भाऊंच्या हस्ते सन्मान होत आहे. त्यानंतर आमचे रामभाऊ दादा असतील, गणेश भाऊ असतील, या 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 नाही आशीर्वाद आशीर्वाद आहेत आहेत जा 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 फोटो फोटो घ्या कृष्णा, फोटो घ्या, फोटो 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 घ्या.
दमान दमान.
या
शांतता बाळगा म्हणा पाच मिनिटं.
विनंती आहे, थोडी पाच मिनिट माता भगिनींनी थोडी शांतता बाळगायची आहे. या ठिकाणी भाऊंना सुद्धा बैठकीचा त्रास असताना एवढे वेळ भाऊंनी बैठक दिलेली, बैठक करून या ठिकाणी सर्वांचा सत्कार केलेला आहे, सर्वांना आशीर्वाद दिलेले आहेत. गणेश भाऊंचा सुद्धा या ठिकाणी सन्मान भाऊंच्या हस्ते होत आहे. सर्वच कार्यकर्ते पद्मसिंह भाऊ असतील आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, यांनी खूप प्रयत्नाची पराकाष्ठा करून या ठिकाणी अमूल्य वेळ दिलेला आहे. आणि यांच्या सोबतच आमचे आप्पा उर्लिंग आप्पा यांनी सुद्धा या ठिकाणी खूप सेवा आरूढ केलेली आहे, म्हणून त्यांचा सुद्धा या ठिकाणी भाऊंच्या हस्ते सन्मान होत आहे. केदार भाऊ मुलगीर यांना सुद्धा विनंती आहे, आपण सुद्धा पुढे यायचं आहे. त्याचबरोबर आमचे गोविंद भाऊ मोरे यांनी सुद्धा हा मोहरीर, गोविंद भाऊ मोहरीर यांचा सुद्धा या ठिकाणी भाऊंच्या हस्ते सन्मान होत आहे.
बाबुराव मुलगी.
राजेभाऊ शिंदे, प्रल्हादजी लोखंडे यांनी सुद्धा पुढे यायचं आहे, त्यांचा सुद्धा या ठिकाणी भाऊंच्या हस्ते सन्मान होत आहे. ज्यांचं नाव घेतलं जाईल त्यांनी या पटपट. गोविंद भाऊ यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होत आहे.
हॅलो, प्रल्हाद लोखंडे यांनी आम्हाला लाईटसाठी वेळोवेळी नुसतं फोन लावला की पळत यायचा, त्याबद्दल त्यांचं सुद्धा इथे सत्कार ठेवण्यात आलेला आहे.
यानंतर सर्व आजचे जे अन्नदाते आहेत त्यांना विनंती आहे, आरती करता तयार राहायचं आहे. पंक्तीचे अन्नदाते यांना विनंती आहे, द्या द्या, यांनी आरती करता तयार राहायचं आहे. हा
भाऊच्या हाताने काला घ्यायला दक्षिणा ठेवा.
हो
हा अरे हा केदार घ्या तुम्ही फास्ट तिथं हे करा ना, हातात द्या ना त्याच्या.
हळूच सर्व आजच्या पंक्तीचे अन्नदाते त्यांनी आरती करता पुढे यायचंय. या या या
हो आहेत आहेत हो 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 आहेत आहेत
झालं.
हो हो आहेत आहेत.
राहिली मला.
हे पहा, यानंतर आरती होईल. आरती झाल्यानंतर पहिली पंगत या ठिकाणी माता भगिनींची होईल आणि त्यानंतर पुरुषांची पंगत होईल, याची सर्वांनी दक्षता घ्यायची. पहिली पंगत कुठेही पुरुष मंडळ बसणार नाहीत. पहिली पंगत सर्वत्र माता भगिनींची पंगत होणार आहे. सर्व तरुण मंडळींनी वाढण्याकरता तयार राहायचं आहे, ही नम्रतेची विनंती आहे. चला आरती करता पुढे या. चला. हरी बोली लीले कुरे वेडे
कुरे वेडे वा कुरे
क्षमा अपराध महाराज तुम्ही हा नाही विचारिला अधिकार म्या आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापैकी करा.
क्षमा अपराध महाराज तुम्ही.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम.
झाले समाधान तुमचे देखिले चरण.
आता उठायसे मनाय तो नाही नारायण.
सुरवाडी कपदे इथे सापडली केनी.
आता उठायसे मनाय तो नाही नारायण.
तुका म्हणे भोग विला निवारला.
आता उठायसे मनाय तो नाही नारायण.
करुणी आरती चक्रपाणी उवाळती.
आज पुरवे नवस धन्य काळा दिवस.
आ पहाओ सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा.
पुरवे नवस धन्य काळा.
आ तुका वाई टाळी उभा संगीत जवळी.
आज पुरवे नवस धन्य काळा.
आ प्रेमस प्रेम आरती गोविंदा तू वाळती.
धन्य धन्य सुलोचना नित्य करण्यावलोचना.
बाळा पुढा मुखा वाळती परमानंदा.
धन्य धन्य सुलोचना नित्य करण्यावलोचना.
नामा म्हणे केशवा तुझे कोणी गाईतो.
धन्य धन्य सुलोचना.
लवतराळा ब्रह्मांडे माळा
विषय करणे जाळा
ज्वाळा.
लावण्य सुंदर मस्तकी माळा. वाहे जुळा.
जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा जय देव. कर्पूर गौरा भोळा विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा.
ऐसा शंकर जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव देवी दैत्य सागर मंथन केली त्या माझी अवचित हर हर सापडली तेथे असुरपण प्राचीन केली नीळकंठ नाम प्रसिद्ध झाली. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू गौरा जय देव जय. व्याघ्रांबर परिवर जलकोटी वेद वाचे उचारी रघुतिलक नाम दासा. जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. युग अठ्ठावीस विटेवरी उभा वामा कुमारी पुंडलिका जय परब्रह्मालिका चरणी माझ्या भीमा जय देव जय देव जय पांडुरंगा मुक्ती वल्लभ राधिका वल्लभा तुळशी माळा काशे पितांबर देव
गरुड हनुमंत
जय देव जय देव जय पांडुरंगा वल्लभ राधिका वल्लभा आषाढी कार्तिकी भक्त दोन येते चंद्रभागे स्नान करती दर्शनी होय मुक्ती विश्वासी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय शंकरा वल्लभ राईच्या वल्लभा आरती ज्ञान राधा वेदे साधू संत वेदला माझा
ज्ञान राजा
लोकरे नाम जगे
अवतार पांडुरंगा ठेवले ज्ञानी ज्ञान राजा महाकेवल तेजा शिल्पी साधू संत घेतला माझा आरती ज्ञान राजा
नाव म्हणून प्रगट
बोले विश्वा ब्रह्माजी केले राम जनार्दनी आई मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा महाकेवल तेजा
वेदी साधू संत आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा
सच्चिदानंद
स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती.
पाये दाखविया आरती तुकारामा. भारी लोटांगण.
प्रेमी आलिंगन आनंदे पूजेन भावे वाईन.
श्री
अनंता मधुसूदना
पद्मनाभा नारायणा
जगव्यापका जनार्दना
आनंद गदा विलासा
सकळ देवादी देव
केशवा
महानंदा महानुभवा
सदा शिवा सहजरूपा
चक्रधरा विश्वांभरा
करुणाकरा
सहस्रपादा सहस्रकरा
क्षीरसागरा शिरशयना
कमल नयना कमलापती
मदन मूर्ते
अवतारका धरित्याक्षिती
वामन मूर्ते त्रिविक्रमा
अगाय सगुणा निर्गुणा
जगजीवना
वसुदेव देवकी नंदना
बाळांगना बाळकृष्णा
काला लोटांगणी
ताव द्यावाची
चरणे
करीत से विनवणी
वंदने सोडवा
सकळ देवादी देवा
केशवा
आनंदा महानुभवा
सदाशिव सहजरूपा.
ठोल रुक्माई ठोबा.